सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील दुष्काळ निधीबाबत सहा शाखांमध्ये एकूण 2 कोटी 43 लाखांचा घोटाळा झाला असल्याचं उघडकीस आलं आहे. या प्रकरणी संबंधित शाखेच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांवर कारवाई करत 8 जणांना निलंबित करण्यात आलं आहे. यावर सविस्तर माहिती अशी की सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील दुष्काळ निधीबाबत सहा शाखेत एकूण 2 कोटी 43 लाखांचा घोटाळा झाला असल्याचं उघडकीस आलं आहे. या घोटाळ्याप्रकरणी एकूण 8 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं असून 219 शाखांमध्ये जिल्हा बँकेच्या प्रशासनाकडून तपासणी मोहीम देखील सुरू आहे. यामध्ये 2 दिवसाच्या तपासणीनंतर दुष्काळ आणि अवकाळ निधीवर मारण्यात आलेल्या डल्ल्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. मात्र जिल्हा बँकेतल्या या दुष्काळ आणि अवकाळ मदत निधीतील गैरव्यवहार प्रकरणामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. यामध्ये सर्व शाखांची तपासणी केली तर हीच रक्कम 25 ते 30 कोटीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या प्रकरणी सहकार विभागामार्फत चाचणी लेखापरीक्षण करण्यात यावं आणि संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाकडून करण्यात येते आहे. याबाबतीत आम्ही सहकार आयुक्त पुणे आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन सादर करणार असल्याचंही स्वतंत्र भारत पक्षाकडून सांगण्यात येत आहे. सांगली प्रतिनिधी, Marathi S News.